आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
समाजसेवा केली तर जनता संधी देते, हे खरं आहे. होय मंडळी, कारण बेळंकी तालुका मिरज येथील वैद्यकीय सेवेत असलेल्या डॉक्टर महेश कुमार शिंदे यांच्या सौभाग्यवती सौ सारिका महेश कुमार शिंदे बेळंकी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंचपदी निवडून आल्या. लोकांप्रती असलेली तळमळ व त्यांचं नेतृत्व संघटन पाहून पॅनेलचे प्रमुख व गावाने त्यांना सरपंचपदाची संधी दिली. या संधीचे सोने करण्यासाठी त्या अहोरात्र झटत आहेत. बेळंकी गावच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंचपदाचा मान त्यांनी मिळवला आणि पदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर लगेचच कामाला सुरुवात केली. जी कामे स्वातंत्र्यपूर्व काळापासून झाली नव्हती अशी अनेक कामे त्यांनी पूर्ण केली. माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून सरपंच सारिका शिंदे यांनी गावात विकासाचा डोंगर उभा केला. त्यामुळेच आज त्या उत्कृष्ट सरपंच म्हणून काम करत आहेत. आदर्श सरपंच म्हणून त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. हे त्यांचे काम पाहून एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांच्या नावाची चर्चा सध्या मतदारसंघात दिसून येत आहे. गावातील जनतेला विश्वासात घेऊन त्यांनी अनेक विकास कामे केली. सरपंच मॅडम जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. गावातील नागरिक त्यांच्याकडे काम घेऊन जातात, ते काम सोडवण्याचा त्या प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. आज एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाला एक आश्वासक चेहरा म्हणून, एक कार्यतत्पर उमेदवार म्हणून आज त्यांच्याकडे पाहिले जात आहे. त्यांच्या कामाबद्दल मतदारसंघातील जनतेला विश्वास आहे. येणाऱ्या काळात सौ सारिका महेशकुमार शिंदे यांच्या हातून मतदारसंघातील मोठे योगदान, भरीव काम होऊ दे, हीच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील नागरिकांच्याकडून वाढदिवसाची शुभेच्छा असेल.